मी जो काही प्रतिनिधी म्हणून उपस्थित आहे, सरकारच्या सत्तेमध्ये असून मी प्रतिनिधी याच्यामुळे आहे, कारण की बऱ्याच जणांना माहिती नसेल, हे जे खातं इथं जे उभं आहे डिपार्टमेंट, हे कैलासवासी AT Pawar साहेबांनी उभं केलं आहे बरं का. 1983 साली हे खातं इथं विभाग इथं निर्माण केला समाज कल्याण म्हणून मधून, त्याच्यामुळे मी इथं उपस्थित आहे. आणि मी जरी प्रतिनिधी असलो पण पहिला मी समाजाचा प्रतिनिधी, नंतर मग आमदार आहे. आणि झिरवाळ साहेब यांनी मला सकाळीच फोन केला की तुम्ही भाऊ थांबून जा. खोसकर साहेब असतील, आपले दिलीप बोरसे साहेब असतील, त्यांनी मला सांगितलं तुम्ही थांबून जा, आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांची कशी वेळ घेता येईल. तर माझं थोड्या वेळपूर्वीच जेव्हा साहेबांचा काही फोन लागला नाही, पण खोसकर साहेबांशी बोलणं झालं. त्यांनी मला सांगितलं की आम्ही आता उद्या पत्र, कॅबिनेट असल्यामुळे उद्या पत्र देऊन सर्वच आदिवासी आमदारांना, 25 आपले आदिवासी आमदार आहेत त्यांना बोलून, कारण की बुधवारी सुट्टी आली आहे आणि परवा कशी वेळ मिळेल यासाठी आम्ही 100% प्रयत्न करू. पण मी इथं तुम्हाला असं सांगणार नाही की तुम्ही तुमचं आंदोलन थांबवा, आंदोलन हे चालूच ठेवलं गेलं पाहिजे निश्चितच बरं का. मी असं तुम्हाला विनंती करणार नाही, कारण की तुम्ही बघितलं असेल 23 तारखेला आम्ही कळवणला मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं. त्या आंदोलनाची झलक तुम्ही बघितली, कसं झालं ते आंदोलन, ते काय माझ्या एकट्याच्या सहभागाने नाही झालं, सर्व स्कूल कमिटींनी त्या आंदोलनामध्ये सहभाग घेतला. आता जर असं काही होत असेल तर माझी सर्व बांधवांना विनंती राहील की पूर्ण राज्यातल्या शाळा बंद कराव्या लागतील. का करावं लागतील? कारण की मी एकंदरीत बघितलं, मी काही शाळांना व्हिजिट मारलं, तिथं शिक्षक नव्हते तर कॉम्प्युटरचा शिक्षक शिकवायचा, कुठे जी आपली नर्स म्हणून NM नेमली ना ती शिकवत होती. म्हणजे किती चेष्टा चालू आहे आदिवासींची, चेष्टा चालू आहे. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आपल्या अनेक समस्या आहेत त्या आपल्याला भविष्यात आपण मार्गी लावू, पण हे जे काही बाह्य स्रोतांनी जी काही भरती आहे ती कुठल्याही पद्धतीत थांबली गेली पाहिजे. यासाठी मी पण माझा तुम्हाला सर्व समाज बांधवांना माझा पाठिंबा आहे आणि निश्चितच यासाठी आम्ही प्रयत्न करू. कारण की तिथं रुपाली आहे, बाकीची जी काही आपलं ललित आहे, मंडळी आहे, मी ज्या पक्षाचं मध्ये प्रतिनिधित्व करतो आदरणीय मी अजितदादांना पण आम्ही विनंती करू. उद्या मी पण जाणार आहे की दादा तुम्ही पण याच्यात मध्यस्थी करा. जसं धनराज माले साहेबांनी सांगितलं की शिंदे साहेबांना विनंती करतील, तसंच मला मंजुळाताईंचाही तेव्हा थोड्यापूर्वी इथं बसताना फोन आला होता, त्याही भेटणार आहेत, त्याही भेटून सांगणार आहेत. दिलीप बोरसे साहेबही बोललेत की आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करू, कारण की मोठ्या प्रमाणात आमदार जे काही आहेत 15, साधारण 11 ते 12 आमदार हे BJP पक्षाचे, भारतीय जनता पक्षाचे, तर त्यांनाही आम्ही विनंती करू की तुम्ही आमच्याबरोबर चला, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून हा विषय कसा मार्गी लागेल यासाठी प्रयत्न करू. मला एक गमतीची गोष्ट सांगायची, गंमत म्हणून, कारण की हे खातं म्हणजे गमतीचंच होऊन गेलंय. हे बाह्य स्रोतांनी का भरतायत तुम्हाला माहिती आहे का? का यांचं म्हणणं आहे, अरे थांबणार थांबणार रे बाळा थोडं, अरे थांबणार रे.
हे बाह्य स्रोतांनी याच्यासाठी भरतायत, यांचं म्हणणं आहे आम्हाला चांगले शिक्षक मिळाले पाहिजे, चांगले बरं का, असं यांचं म्हणणं आहे. पण मी एक सांगतो, आता गेल्या 8, 10, 12 वर्षापासून ही मंडळी शिकवते. ही आपली जी रोजन आपली हे जे काही जेवढे शिक्षक आहे रोजंदारीने शिकवत आहे ना, रुपाली इकडे इकडे पुढे, ललित कुठे? 14 वर्ष आले, हिला 14 वर्ष आले. मग निकाल 100% कसं काय लागला? गेल्या 7, 8, 10 वर्षापासून 100% निकाल लागतोय. मग हे मूर्ख म्हणून शिकवतात का? हा, मग यांना बाह्य स्रोत म्हणजे असे कुठले चांगले मिळणार आहेत? आणि दुर्गम हवात बाहेरचे लोक येणार आहेत का शिकवायला? येणार आहेत का बाहेरचे लांबचे? खुंटवीर सारख्या ठिकाणी, पळसण सारख्या ठिकाणी. आणि ते म्हणतात आम्हाला बाह्य स्रोत याच्यासाठी पाहिजे की चांगले शिक्षक मिळतील. मग हे मूर्ख होते शिकवणारे. मग का निकाल 100% लागले याचं उत्तर मला या प्रशासनाने द्यावं, प्रशासनाने उत्तर द्यावं. दरवेळेस निकाल 100% लागतो आणि हे निकाल हे असे लावतात, तुम्हाला राग नका येऊ देऊ. आपले मुलं जेव्हा इथून शिकून जातात बाहेर, अक्षरशः वाईट परिस्थिती होते आपल्या मुलांची, होते का नाही? बाकीचे जे रेग्युलर शिक्षक नीट शिकवता का? सांगा बरं, नीट शिकवता का? उलट हे पोरं रोजंदारीचे चांगले शिकवतात, असा माझा अनुभव आहे, माझा अनुभव आहे. बाहेरचं त्यांचे जे रेग्युलर पगार घेतात ते शिक्षक, आणि यांना एक परीक्षा घ्या, यांची परीक्षा घ्या, मी राहतो तिथं, माझ्या आयुक्त कार्यालयाला विनंती, परीक्षा घ्या तेव्हा कळेल. माझं ह्या आयुक्त कार्यालयातील आयुक्तांना माझी विनंती राहील, या जनतेच्या भावना लक्षात घेऊन तुम्ही आमच्या भावना सरकारपर्यंत पोहोचवाव्या अशी माझी तुम्हाला विनंती राहील. पोलीस यंत्रणेला पण विनंती राहील, आमचा जो काही आकडा व्यवस्थित द्या. आम्ही जरी आदिवासी असलो तर आदिवासी केव्हाही पेटून उठू शकतो. आकडा देताना डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना विनंती की व्यवस्थित आकडा द्या, जो सत्य आकडा तोच द्या, नाही तर द्याल 1000 लोक आले आणि 200 लोक आले, कारण की इथून माहिती गेली जाते वरती शासनाकडे कळवलं जातं. म्हणून माझी त्यांनाही विनंती आहे, एवढे 47 दिवसापासून आंदोलन चालू आहे, पण आमच्या कधी आदिवासी लोकांनी, ज्या काही शिक्षकांनी कुठल्याही प्रकारचा त्रास दिला नाही, कधीच त्रास झाला नाही, बरोबर आहे का नाही? म्हणून माझी आयुक्तांना विनंती राहील की आमच्या भावना तुम्ही सरकारपर्यंत पोहोचवा. आणि यांचं जे चालू आहे नेहमीपासून आपण रेग्युलर तासिकेच्या पद्धतीने तीच पद्धतीची शिक्षण पद्धत चालू राहावी एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.